वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नाना यांचा नाग्या ही दोन बैल लवकरात लवकर तुम्हाला पळताना दिसतील एकत्र. कारण तुम्हाला माहिती आहे, काल तुम्हाला मी व्हिडिओ सांगितलं, व्हिडिओमध्ये सांगितलं की नाना सर्जाची भेट घ्यायला गेले होते गोट्यावरती. नक्कीच चर्चा पण झालेली असणार. आणि तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नानांचा शब्द कोणी मोडत नाही बैलगाडा क्षेत्रात. कारण तुम्हाला माहिती आहे ते एवढे इमानदार ड्रायव्हर आहेत आणि त्यांची माणुसकीपत्र सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कशी आहे आणि कशी नाही. उगी त्यांना सप्त हिंद केसरीचा किताब नाही भेटला आणि प्रेक्षकांची गर्दी मैदानात त्यांच्या मागे दिसतेच, तुम्हाला माहितीच आहे. नक्कीच वेगाचा शेवट सर्जा आणि विठ्ठल नानांचा नाग्या ही जर जोडी एकत्र जर पळाली आणि लवकरच पळेल अशा आशा व्यक्त करतो. कारण तुम्हाला माहिती आहे की ही महाराष्ट्राची लाडकी बैल आहेत. एक सरांचा सर्जा आता तो पवार साहेब यांच्याकडे आहे आणि विठ्ठल नानांचा नाग्या. तुम्हाला माहिती आहे नाग्या उजव्या खांदी पळतो आणि सर्जा दोन्ही खांदी पळतो, तुम्हाला माहिती आहे. आणि डाव्या साईडने तर सर्जा तुफान स्पीडने पळतो, त्याला कोणी हरवू पण शकत नाही ठाम बैल असला की. नक्कीच नाग्यान सर्जा ही जोडी लवकरात लवकर तुम्हाला बघण्यासाठी मिळेल मैदानात. कारण आता एक मोठं मैदान होतंय, थारचं मैदान होतंय, नक्कीच त्या मैदानात दिसेल ही जोडी. कारण विठ्ठल नानांनी पायरा पण जुळवला असेल, तुम्हाला माहिती आहे विठ्ठल नाना त्यांचा काळीज आहे सर्जा. जरी त्यांच्यापासून दूर जरी असला, पवारसाहेब आपलेच आहेत, त्यांच्याकडे जरी असला तरी तो आता नानांच्याच हातात आहे म्हटल्यानंतर न- नाना लवकरच त्याला त्याच्या गाडीवरती बसणारच आहेत. आणि नाना आणि सर्जा आणि नाग्या ही त्रिकूट लवकरच जुळेल आणि ही गाडी एक नंबर करेलच, नक्कीच करायलाच पाहिजे. खूप महाराष्ट्राची इच्छा आहे की विठ्ठल नाना आणि सर्जा ही जोडी एकत्र बघण्याची खूप आतुरता लागलेली आहे त्यांना. नक्कीच ही जोडी, ही त्रिकूट लवकरच पळताना दिसेल तुम्हाला, विठ्ठल नाना गाडी चालवताना दिसतीलच हे. धन्यवाद.